नमस्कार. मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्याच्या निधनाने मराठी सृष्टीत एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ मराठी अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेते viju khote यांचे दुःखद निधन झाले आहे. पहाटेच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. 78व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. viju khote यांच्या निधनामुळे सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. त्यांनी आपल्या कारकिर्दीत 300पेक्षा जास्त मराठी आणि हिंदी चित्रपटात काम केले. त्यांच्या निधनावर एक हरहुन्नरी नर हरवल्याची भावना सिनेसृष्टीत व्यक्त केली जात आहे. ते ज्येष्ठ मराठी अभिनेत्री शुभा खोटे यांचे भाऊ होते. विनोदाच्या अचूक वेळेसाठी त्यांना नेहमी ओळखले जायचे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे viju khote यांना भावपूर्ण श्रद्धांजली.